Hotel five star luxurious veg nonveg restaurant, fine dine restaurant and लॉजिंगचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड, शिरूर लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे व भाजपा नेत्या आशाताई बुचके यांनी शुभेच्छा दिल्या. समस्त खिलारी परिवार, आप्तेष्ट परिवार यांच्या वतीने आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, नारायणगाव, घोडेगाव फाटा, जुन्नर.
परंतु ज्या व्यक्तीला जी गोष्ट हवी आहे त्याला नाही म्हणायचं नाही, ही या हॉटेलची परंपरा आहे. परंतु आपण त्याच्या अर्ध जरी करू शकलो की येणारा माणूस, येणारा कस्टमर आपल्याशी बांधला गेला पाहिजे, तो आपला असणारा स्टाफच्या माध्यमातून. आपला असणारा जो कोणी स्टाफ आहे त्याने बघितलं की बाबा CCTVमध्ये आतमध्ये किचनमध्ये देखील तो असला पाहिजे की ज्याच्याकरून गेटमध्ये गाडी कोणाची एंटर होते, संजय काळे आले, सत्यशील जी आलेत, या ठिकाणी अतुलजी आले की शरद सोनवणे आले की आणखीन कोण आलंय. मग कोणी येणारा व्यक्ती असेल, तो राजकीय असेल, तो सामाजिक असेल किंवा नेतृत्व करणारे आमच्या संभाजी ब्रिगेड सरकार असेल, कोणी असेल, तो आधी येऊन गेलाय, त्याला काय आवडतंय, मग त्याच पद्धतीचं ट्रीटमेंट जर मिळाली तर रविभाऊ कुठेही असू जगाच्या पाठीवर, त्यांची कौतुक, त्यांना थाप ही मिळणारच, कारण त्यांची काळजी तितक्याच काळजीने घेतली जाणार. आणि म्हणून व्यवसाय हा कुक, हॉटेल व्यवसाय हा कुकवर आधारित असतो, ट्रीटमेंटवर आधारित असतो, क्वालिटीवर आधारित असतो, नो कॉम्प्रोमाइज, क्वांटिटीवर नाही, क्वालिटीवर. आणि आज लोक एवढं नक्कीच पेलवू शकतात आणि विचार करूनच बाहेर पडतात. त्यामुळे इथे काही एक आपल्याला कमी पडणार नाही. या ठिकाणी आपण आज हा उपक्रम सुरू केला आहे. ही पहिली शाखा आहे. ह्या शाखा जसं वटवृक्षाच्या शाखा पसरतात तसं आमच्या ह्या बंधूच्या ह्या असणाऱ्या खाद्य संस्कृतीची शाखा, हे फाईव्ह स्टार हॉटेल, या फाईव्ह स्टारचा रुतबा रुबाब सगळीकडे पोहोचावा अशा शुभेच्छा ताईकडनं आणि ताईच्या सोबत आलेले मग येण्याचे सरपंच अमोलजी आहेत, त्याचबरोबर निमदरीचे सरपंच विनोदजी आहेत, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, कारखान्याचे डायरेक्टर, नारायणगाव वारुवाडीचे चेअरमॅन संतोष नाना आहे. माझ्या सगळ्या महिला भगिनींच्या वतीने ज्यांना ज्यांना शक्य झालं नाही, जे जे ज्यांच्या मनातल्या इच्छा आहेत की त्या व्यक्त कराव्यात, त्यांना करता आल्या नाही, त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी एक ताई आपल्या भावाला उद्याच्या निश्चितपणाने या उपक्रमाला सर्वांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
तर लक्झरियस व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटच्या उद्घाटन सोहळा पार पडलेला आणि यामध्ये आमचे स्नेही रविशेठ खिलारी असतील, आमचा युवा मित्र मयूर असेल, यांना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. आज खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण होणार होतं, परंतु आज पंचायत समितीमध्ये जी आढावा बैठक होती, म्हणजे आमचे माऊली शेठ होते, मोहित भाऊ होते, जितू भाऊ होते, आनंदरावजी चौगुले साहेब होते, तुषारजी थोरात होते, गुलाबशेठ पारखे होते, संतोषजी केदारी होती, हे सगळी मंडळी खरं तर तब्बल 5.5 तास ही जुन्नर पंचायत समितीची काळेसाहेब आढावा बैठक घेतलेली आहे. मला तुमच्या एक्सप्रेशनचा अंदाज आला लगेच, पण ही तब्बल 5.5 तास ही आढावा बैठक होती आणि ती पार पडून यायला उशीर झाला, त्याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि या नवीन हॉटेलच्या संदर्भामध्ये मी आत्ताच रवी शेठला म्हणालो, खरं तर मला अनेकांनी आज विचारलं आज नेमका काय कार्यक्रम आहे, तर मी म्हणालो आज जुन्नरमध्ये 5 स्टार हॉटेलचं उद्घाटन आहे. आणि जे खिलारी कुटुंबामुळे म्हणजे तुम्ही नाव फार देखणं ठेवलंय, त्या पद्धतीनं हे लवकरच जुन्नर तालुक्यामध्ये काळेसाहेब खरोखर 5 स्टार हॉटेलचंही उद्घाटन या हॉटेल 5 स्टारच्या उद्घाटन प्रसंगी ही इच्छा व्यक्त करतो, हे व्हावं. मी पुन्हा एकदा खिलारी परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या चिमुकल्या हृदयाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खिलारी परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आमचे निवेदक सुहास भाऊंनी खूप वेळ खरं तर किल्ला लढवला. त्यांनी मला सांगितलं की आम्ही बराच वेळ खिंड लढवत होतो, पण तोफांचा वार काय निघत नव्हता. पण आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा खिलारी परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करून आपणाला मनपासून शुभेच्छा. जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.